सर्वांना जय शिवराय, जय शंभूराज. आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे श्री क्षेत्र कुकडेश्वर महादेव मंदिर होते. कुकडेश्वर महादेव मंदिराच्या इथे एक आपल्याला नेहमी प्रचलित असणारा तो म्हणजे केदार कुंड, जो की आमचे वडिलोपार्जित सांगत आलेले सर्वजण म्हणतात की श्री क्षेत्र कुकडेश्वर या मंदिराच्या समोरच जे की केदारकुंड नावाने ओळखलं जाणार आहे, कुकडी नदीचा उगमाचा जो काही प्रवाह आहे त्या कुंडातून बाहेर येतो, तोच म्हणजे हाच आपल्याला इथे दिसतो तो केदारकुंडाचं जे काय पाणी आहे ते इथून आपल्याला ह्या कुंडाच्या इथे इथून समोरून असं जाताना दिसतं. आज आपण पाहतोय की हेच कुकडीचं पाणी आज जे की जुन्नर तालुक्यातील माणिकडोह धरणावरती या कुकडीचं पाणी जाऊन मिळतं आणि कुकडीचा माणिकडोह असा प्रकल्प हा उभा झालेला आहे. हाच तो केदारकुंड. असं सांगितलं जातं की कुकडेश्वर येथे केदारकुंडाच्या जवळ काही ऋषीमुनी हो आपला जो काही तपश्चर्या करण्यासाठी या ठिकाणी बसत होते. तर हीच ती जागा किंवा हेच ते मठाचं ठिकाण जे की इथे ते ऋषीमुनी तपश्चर्यासाठी बसायचे. त्याच्याच बाजूला इथे बसले असताना याच्याच शेजारून ही कुकडी नदी जी काही वरती डोंगरात उगम पाहून या केदारकुंडाच्या इथून जी की जाऊन थेट कुकडेश्वर मंदिराच्या जवळून समोर माणिकडोह धरणाच्या पात्रामध्ये जाऊन मिळते. तर आपण सर्वजण पाहत आहोत. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथे एक शिवलिंग, जे काही शिवलिंग आपण इथे पाहणार आहोत ते ही शिवलिंग इथे आहे. ह्याच बाजूला आपण इथे पाहणार आहोत शिवलिंग. ह्या केदारकुंडाच्या इथे असं सांगितलं जातं की बारा महिने हे पाणी आपल्याला वाहताना दिसतं. पावसाळ्यामध्ये हा अद्भुत नजारा खूप पाहण्यासारखा असतो. बरेचसे पर्यटक किंवा भाविक भक्त इथे येण्यासाठी खूप तळमळ करत असतात, परंतु हे खूप लोकांना माहीत नाहीये. आपण या ठिकाणी पाहणार आहोत की जे काही शिवलिंग आहे ते अगोदरपासूनच म्हणजे स्वयंभू म्हटलं जातं. हे शिवलिंग ह्या ठिकाणी स्थित आहे. खूप दिवसापासून ह्या शिवलिंगाच्या इथे कोणी आलेलं नाही असं वाटतं. तर आज आपण इथे पाहतो की हे जे काही शिवलिंग आहे बघतो की आपण कुकडेश्वर मंदिराच्या इथे आल्यानंतर आवर्जून या केदारकुंडाच्या इथे जे काही शिवलिंग आहे ते आवर्जून भेट द्या आणि दर्शनासाठी नक्की या असं मी सर्वांना सांगेन. पहा, इथे कोणतरी भक्त आलेला दिसतोय जो की देवपूजा करून त्यांनी इथे दक्षिणा वगैरे ठेवलेली आहे.
ह्या इथे पाण्याचा प्रवाह येऊन हा शिवलिंगाच्या इथे येतो आणि शिवलिंगाच्या इथून हे जे काही पाणी आहे ते इकडे जाण्यासाठी अशी जागा ठेवलेली आहे. त्याच्या संपूर्ण आजूबाजूनी जर पाहिलं तर इथं असे मोठमोठे असे दोन दगडी दिसतात. हा बाजूचा परिसर जर पाहिला इतका सुंदर आणि छान आहे की आपण कुकडेश्वरला आल्यानंतर हे जे काही केदारकुंड नावाचं जे काही ठिकाण आहे हे पाहण्यास आपण आवर्जून या किंवा पाहायला विसरू नका असं मी सांगेन. तर आपण एकदा इकडनं मी तुम्हाला दाखवतो की याच बाजूने कुकडी नदी खाली गेलेली आहे, मंदिराकडे पाणी जातं. इकडे संपूर्ण जर पाहिलं तर हा जो काही आहे केदारकुंडाचा नजारा तो असा दिसतोय पहा. आणि हे पाणी कुकडीचं वाहत येतं आणि याच्याच बाजूला उजव्या साईडला त्या मोठा शिळा जी आहे, हा जो काही दगड आहे त्या दगडाच्या इथे शिवलिंग आपल्याला पाहायला भेटतो होतो. या ठिकाणी शिवलिंग आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण परिसर, तो संपूर्ण माहिती द्यायची मी केलेला आहे. तर धन्यवाद, नक्की या. मी मंगेश मेमाणे.